नमस्कार मित्रांनो, दुःख किती नशीबवान आहे, ज्याला मिळतं त्याला घेऊन लोक त्यांच्या जवळच्यांना आठवण काढतात. पैसा, संपत्ती किती बदनसीब आहे, ज्याला मिळते ज्याला मिळेल तो स्वतःच्या जवळच्यांनाच विसरून जातो. जीवनात सगळ्यात सुंदर रोपटं म्हणजे विश्वास आहे मित्रांनो, जो जमिनीत नाही तर तो मनात उगवतो. मित्रांनो, नात्यात संवाद पण जरुरी आहे, कारण अगर जर ते नातं टिकवायचं असेल तर त्यामध्ये संवाद असणं गरजेचं आहे. नाहीतर लोक लावून जर ते एखादं रोपट्याला विसरले तर ते रोपटंसुद्धा सुकून जातं. दुःख झालं नाही तर डोळ्यातून अश्रू येणार नाहीत आणि प्रेम नसेल तर स्वप्न सजवले जाऊ शकत नाहीत. जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवा, एखाद्याला रडवून तुमची स्वप्न सजवली जाऊ शकत नाहीत. नातं टिकवण्यासाठी वेळ नाही तर त्यामध्ये आवड असण्याची गरज असावी लागते, कारण जेव्हा आवड मनातच असेल तर वेळेची काहीच कमी नसते. दुःख तर प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, पण फक्त फरक एवढा आहे की कोणी रडून सांगतं तर कोणी हसून लपवून ठेवतं. जर एखाद्या स्त्रीकडून हे शब्द सारखे ऐकत असाल तर समजून जा तर ती स्त्री धोकेबाज आहे. तिच्या तोंडून सारखं पुरुषाचीच कौतुक ऐकणे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच सपोर्ट करत राहा ही विनंती.